तर नमस्कार मित्रांनो, तर आत्ता पहिल्या शाळेतली वाटप झालेली पूर्ण. तर आत्ता आपण पाकेरे वस्तीवरनं आलोय. तर घेरा केंजळगडला आता नुकतंच पोहोचलेलो आहे. तर मग आमच्या टीमच्या हातात आहे हे एक चटई आहे, हे एक, अशा दोन चटई घेतलेल्या आहेत आणि हे सगळे रेनकोट आहेत. जे तुम्हाला म्हणलं की ह्या शाळेमध्ये आपण रेनकोट आणि चटई घेऊन आलेलो आहे. आणि तीन जे अंगणवाडीचे किट राहिलेले होते तर तीन पाटी पेन्सिल्स आहेत ते घेतोय आपण. तर अशी ही आजची दुसरी शाळा आहे. तर पुन्हा एकदा मागे आपण पंधरा दिवसापूर्वी या पाकेरे वस्ती किंवा हे घेरा केंजळगड या दोन्ही ठिकाणी आलो होतं. तर पुन्हा एकदा आपण या ठिकाणी आलेलो आहे. तर आता बघू, इथं सगळे शिक्षक आणि ज्या मॅडम आहेत त्या वाट बघतायत आपल्या. तर मुलं आहेत ते आता पावसाळा सुरू नुकताच, त्यामुळं त्यांना जास्त गरज आहे रेनकोटची. आणि शाळेत मॅडम म्हटलं की दोन चटया पाहिजे, तर त्या दोन घेऊन आलेले. तर नेहमीप्रमाणे माझ्यासोबत आज ओळख करून द्यायची राहिली तर हर्षद आहे, त्यानंतर दीपक, त्यानंतर विशाल आणि कॅमेरा करते ते अर्थातच तेजताई. ते असे पाच जण आम्ही आजच्या मोहिमेला आले.
सफर स्वराज्याची टीम पुणे मार्फत परत एकदा ते आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घेरा केंजळ येथे मदत कार्यासाठी आलेले आहेत. तर ते मदत म्हणून काय देणार आहेत तर रेनकोट आणि चटई. शाळेत चांगला अभ्यास व्हावा यासाठी चटईचं वाटप करण्यात आलेलं आहे. आणि मुलं भिजू नयेत, आजारी पडू नयेत, त्यांची शाळा सातत्याने शाळा चालू राहावेत, उपस्थिती पण कायम राहावी यासाठी रेनकोटचं वाटप या टीमतर्फे करण्यात येत आहे. त्यामुळे त्यांचं खूप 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 आभार. धन्यवाद सर. जगताप सर, खूप thank you. पहिल्यांदा तर असं वाटलं, मी जेव्हा एक मोठी लिस्ट पाठवली तेव्हा मॅडमचा काहीच रिप्लाय आला नाही. तेव्हा असं वाटलं की अरे बापरे, आपल्याकडून काहीतरी खूप काही चुकले, त्यामुळे ही मोठी लिस्ट गेल्यामुळे एखादी वेळेस मॅडमनी काही रिप्लाय दिला नसेल. पण एक चार पाच दिवसाच्या स्टॉपनी परत त्यांनी रिप्लाय दिल्यानंतर बरं वाटलं की ठीक आहे, आहे कॉन्टॅक्टमध्ये आहेत मॅडम, की काहीतरी देणार आहेत. छान वाटलं. धन्यवाद मॅडम परत एकदा. तर सर्वप्रथम हो सर्वप्रथम या टीमचं आपण आपल्या शाळेमध्ये स्वागत करूयात. तर मी आपले आमचे मुख्याध्यापक श्री तानाजी कुंभार सर यांना विनंती करते की जगताप सरांचं फूल देऊन त्यांचं स्वागत करावं.
तेजस्विनी धुमाळ मॅडम यांचं स्वागत. यानंतर आमचे मुख्याध्यापक कुंभार सर बोलतील.
सर्वांना प्रथम नमस्कार नमस्कार. पहा, आमची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घेरा केंजळ. खरं तर आपण म्हणत असतो की माता आणि मातृभूमी ही स्वर्गाहून श्रेष्ठ असते आणि हे जी लोकं सर्व आहेत ती आपल्या मातृभूमीसाठी काही ना काही आपण ऋणी आहात, काहीतरी आपल्या मातृभूमीसाठी आपण देणं आहात, या दृष्टीनं तुम्ही काम करत आहात. महाराजांनी स्वातंत्र्य स्वराज्य मिळवण्यासाठी या गड कोटांचा, या डोंगर भागांचा उपयोग करून घेतला आणि त्यांच्याबरोबर जी मावळे होते ते हे मावळे सुद्धा याच भागातले आणि त्याच मावळ्यांची ही खरं तर लेकरं आहे. खरं तर आपण त्याला आदिवासी भाग म्हण म्हणतो, परंतु तसं नाही आहे. आपला हा भाग खूप समृद्ध होत चाललेला आहे. आपल्यासारखे हे दातृ दातृत्ववान लोक या भागामध्ये लक्ष असतं त्या सर्वांचं. आपल्याला रायरेश्वराची इथं साक्ष आहे आणि त्याच्यामुळं इकडं पर्यटकांचा सुद्धा खूप ओढ असतो. आणि याच दृष्टीनं आपली ही मुलं खरं तर ग्रामीण भागातली, शहरापासून खूप दूरवर असतात. यांच्या दृष्टीनं तुम्ही पाहिलं, आता जर पाहिलं तर आपला हा परिसर गेले दोन ते तीन दिवस झालं या ठिकाणी अतिशय पर्जन्यमान होत आहे, पाऊस पडत आहे. त्याच्यामुळे या लोकांना आमच्याकडं शाळेत आणायचं म्हटलं, यायचं म्हटलं तरी खूप अडचणी असतात. रस्त्याने जाताना सकाळी आमचा हा साई विद्यार्थी ओढ्यातून येत असताना पूर्ण भिजून आला. आम्ही त्याच्यासाठी एक सेपरेट ड्रेस ठेवलेला आहे, त्याच्यामुळे जे जेणेकरून त्याला या ठिकाणी आल्यानंतर पुन्हा नवीन म्हणजे थंडी वाजू नये म्हणून त्यासाठी नवीन ड्रेस एक एक्स्ट्रा घेऊन ठेवलेला आहे. म्हणजे अशा अडचणींवर मात करत ही आमची मुलं खरोखरच चांगल्या पद्धतीचं शिक्षण घेत आहेत. आणि या शिक्षण घेण्यासाठी सर तुमच्यासारखे हे जे काही दातृत्ववान लोक आहेत मॅडम, त्यांच्यामुळं त्यांना एक मोठा आधार मिळत आहे. आणि त्या दृष्टीनं तुम्ही हे जे कार्य उत्तुंग असं कार्य करत आहात त्याबद्दल तुमचं अतिशय मनापासून आमच्या शाळा आणि आमच्या या ग्रामस्थांच्या वतीनं तुमचं मी या ठिकाणी आभार मानतो. आणि आम्ही पण असं म्हणतोय की आमचं पण असं मनात येतं की देणाऱ्याने देतच जावे, घेणाऱ्याने घेतच जात जावे, परंतु आमचं पण कर्तृत्व आहे, आमचं पण एक काम आहे, तर आम्ही तुमचे घेता घेता सर्वांचे हात पण घेणार आहोत, एवढं सुद्धा तुम्हाला या निमित्तानं सांगतो. आणि आम्ही हे ज्ञानदानाचं कार्य उत्तम प्रकारे करून ह्या मुलांना जास्तीत जास्त शिकण्याच्या दृष्टीनं त्यांच्याही आयुष्यामध्ये असेच तुमच्यासारखे दिवस कसे येतील या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत राहणार आहोत. धन्यवाद.
आता इको म्हटल्यानंतर सम सर्व घटक हा पर्यावरणाशी निगडीत येत असतो आणि गेल्याच दोन आठवड्यापूर्वी आम्ही सुद्धा या ठिकाणी एक थोडं आमच्या शाळेच्या वतीनं वृक्षारोपण केलेलं आहे. आणि आज मला सुद्धा असं वाटतंय की या कार्यक्रमाचं औचित्य साधून आम्हाला सुद्धा असा आपल्यामार्फत क्लब उपलब्ध व्हावा आणि तुमच्या हस्ते खरं तर रोपण आमच्याकडे उपलब्ध करून घेतली आम्ही थोडीशी फुलांची, आणि तुमच्या हस्ते थोडंसं वृक्षारोपण करावं असं आमची विनंती आहे, इच्छा आहे. विनंतीचा फक्त मान ठेवतील अशी अपेक्षा धरतो. धन्यवाद.
तर सगळ्यात आधी तर मॅडमचे धन्यवाद की तुम्ही परत एकदा संधी दिलीत आम्हाला तुमच्या शाळेत येण्यासाठी. खरंच खूप भारी वाटते पुन्हा एकदा येऊन. मागच्या वेळीचा पण अनुभव खूपच छान होता. मागच्या वेळी सर नव्हते, यावेळी सरांसोबत पण ओळख झाली आणि नक्कीच इथून पुढेही आम्ही अशीच मदत करत राहू. तुम्ही सांगत राहा काय हवे असेल मदत ती. आणि सरांनी जो आज मान दिला वृक्षारोपणाचा त्यासाठी पण धन्यवाद. खरंच खूप छान वाटेल आम्हाला पण इथे वृक्षारोपण करायला, नक्कीच आवडेल.
नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही सगळ्यांनी जे आमच्यावरती एक विश्वास दाखवला, मदत केली, त्या मदतीचं जे रूपांतर आहे त्या या भागामध्ये आपण पोहोचवण्याचं काम करतो नेहमी. तर पुन्हा एकदा आपण जे घेरा केंजळगड आहे तिथं परत आलेलो आहे आपण. तर यावेळेस म्हणजे मागच्या वेळेस ज्यावेळेस आम्ही आलो होतो त्यावेळेस मॅडमने आम्हाला सांगितलं आणि त्यांना शब्द दिलेला त्यावेळेस की फक्त तेवढं शालेय साहित्य किट तेवढ्यापुरतं मर्यादित न राहता आम्ही वर्षभरात तुम्हाला जी काही मदत लागेल ते तुम्ही हक्काने सांगत राहा, आम्ही ते पुरवत राहू, हे वचन दिलेलं. आणि लगेच मॅडमने आठ दहा दिवसात आमचं परत संपर्क झाला की मुलांना काय लागतंय वगैरे. तर मग बुटाच बूट जे आहे ते घ्यायचं चाललेलं, कारण मॅडमने ज्यावेळेस मागच्या वेळेस सांगितलं की हे पोरं दोन तीन डोंगर पार करून आज त्यांना जी शिक्षणाची गोडी मॅडमनी आणि सरांनी इथं लावली, त्या गोडीच्या पायी ते इतक्या लांबून सगळे जे काय त्यांच्या परिस्थितीवरती मात करून ते आज शिकायला येतात. तर त्यांना कुठेतरी मग बूट हवेत, तर मग आम्हाला लगेच असं झालं की लगेच आपण उपलब्ध करून देऊ, कारण ते गरजेचं आहे. कारण त्यांची जिद्द जी आहे ती तशीच टिकली राहिली पाहिजे पाहिजे ती पूर्ण राहिली पाहिजे, त्यासाठी आपण पुढाकार घेतला पाहिजे. म्हणून आम्ही मॅडमशी बोललो, मॅडम म्हणलं की बूट उपलब्ध होत आहेत तर तुम्ही रेनकोट आणि चटई वगैरे द्या. तर मग आम्ही लगेच टीमची जुळवाजुळव केली आणि लगेच आम्ही एक दिवसात ठरवलं की करायचं आहे आपल्याला. मग तेजस्विनीला म्हणलं की तू मॅडमला रिप्लाय कर की आपण करतोय ही मोहीम लगेच. तर आम्हाला पण फार आनंद झाला की मॅडमने लगेच आमच्यावरती जबाबदारी टाकली, कारण आमचं काय की जबाबदारी घ्यायला तयार आहे आम्ही, त्यामुळं की अशा ठिकाणी आपण पोहोचतोय ह्याचा आनंद आहे फार, की जिथं लो ज्या मुलांना फार गरज आहे तिथं.
तर आज पुन्हा एकदा या घेरा केंजळगडला येऊन फार भारी वाटतंय, म्हणजे आनंद असा गगनात मावण्यास असा झालाय. कारण मागच्या वेळेस पण मी म्हणलं की घेरा केंजळगड आवडतं झालंय आमची शाळा ही. कारण मागच्या वेळेस पण जो आम्ही इथं रा वाटप केलं, त्यानंतर जो मॅडम असतील सगळ्यां सरांची भेट झाली नव्हती, ते पण आज झाली. आज खूप छान वाटतंय. कारण मागच्या वेळेस पण जो आमची टीम अशी सर मागच्या वेळेस लगेच दहा पंधरा मिनिटात मिक्स होऊन गेलेले, असं वाटलं नाही की पहिल्यांदा आम्ही इथं आलोय. जो मान सन्मान असेल किंवा आपुलकी जी असतील ते आम्हाला मागच्या वेळेस बघायला भेटले. मग आम्ही ठरवलं की इथून पुढे हे आपुलकी आपण कायम ठेवायची, त्या आपुलकीसाठी सतत गेलं पाहिजे त्या मुलांमध्ये मॅडम त्यांच्यासोबत आपण जे काही ह्या शाळेला करता येईल तेवढं आपण मदत करत राहू. त्या हेतूने आम्ही पुन्हा एकदा आलोय. मागच्या वेळेसपेक्षा टीम कमी ह्यावेळेस, पण तेवढीच उत्साहाने आपण आजचा हा प्रोग्राम करणार आहे. तर जास्त वेळ घेणार नाही, आपण लगेच वाटप जे आहे ते सुरू करणार आहे. तर आपल्या वाटपाच्या आणि आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करू. हे सगळं सूत्रसंचालन वगैरे मॅडमकडे मी देतो.
वाटप करण्यात येईल. तर सर्वप्रथम मी स्वरा चला. यानंतर शाळेसाठी म्हणून चटईचं वाटप करण्यात येणार आहे. तर ते चटई मी आमचे मुख्याध्यापक कुंभार सरांना विनंती करते की त्यांनी ते भेट स्वीकारावी. खूप खूप धन्यवाद सर. आमची मुलं छान आरा आरामात बसून अभ्यास करतील, जेणेकरून त्यांना थंडी लागणार नाही आणि पावसाचीही झळ लागणार नाही.
नमस्कार मित्रांनो, तर आत्ताच आपला जे घेरा केंजळगडचे जे साहित्य वाटप होतं रेनकोट वगैरे, तर ते आत्ता वाटप झालेलं आहे. आपण चटई आणि रेनकोट वाटलेले आहेत आणि नुकताच पाऊस पण सुरू झाला आहे आणि हे मोहीम आपण संपवतोय. त्याआधी तुम्ही बघितलं असेल की सर आणि मॅडमने सांगितलं की त्यांनी उपक्रम घेतला आहे वृक्षारोपणचा. तर ते म्हणले की तुमच्या हस्ते आत्ता झाडे लावायचेत. तर आम्ही ॲक्च्युली हे हा प्रोग्राम पण करणार होतो, तर भाग्यवंत ते जुळून येतात गोष्टी, तर ती जुळून आलेली. तर आत्ता आपण इथं काही झाडं लावणार आहे. तर चला, तो आपला जो राहिलेला प्रोग्राम आहे तो सुरू करू.
तर आत्ताच नुकतेच मुलं शाळेतले झाडं घेऊन आल्यात आणि त्यांचा जो रेनकोट आत्ता आपण दिला त्याचा वापर बघा आता पावसाचा गरजेच्या वेळेस. हे सगळे रेनकोट आत्ता आपण वाटल्यात आठ जणांना. हे पाच जण आहेत, तीन जण अबसेंट आहेत, त्यांचे रेनकोट आपण ठेवलेले तिथं.
कैऱ्या खायच्या त्याला आंब्याचं लावून टाका. आता सांगा, कोणत्या कैरी नाही पाहिजे. काय डबल पुढच्या वर्षी जर कैऱ्या मागितल्या ना, मग सांगतो की आता डायरेक्ट. आता नाही काय बोलू.
तू फोटो काढा.
व्हिडिओ घेताय काय?
नाही व्हिडिओ घेतोय मी, फोटो मारा. तेजीचं झाड आहे.
हा, हे माझं झाड आहे, याला नीट जपायचं.